आता माझा स्वयंपाक चालू आहे आणि इकडं अभिज्ञाचं चाललंय कणिक घेऊन चपाती लाटायची छोटी छोटी. आणि तिनं काय केलंय बघ, काय केलंयस तू?
स्ट्रॉबेरी.
कुठला असतं असे फुटवलाय?
स्ट्रॉबेरीचा असला.
स्ट्रॉबेरी आहे का ती? बर. आणि त्या माझ्या चपात्या पण होत आलेत आता. दूध तापत ठेवलेलं आहे. आता माझ्याकडे ट्रायपॉड नाही, त्यामुळे लय मोबाईल हलतोय. तर मी आज बटाट्याची भाजी केली आहे, कारण भाजीला काय नाही. आज बुधवार, बाजार आहे गावचा, तर बाजारातनं भाजी आणायची. ह्या इथे दीड चपाती शिल्लक आहे, त्याचं सँडविच नाही तर काय तर चपाती चटणी खायचं म्हणते मी. ऊस गोड आहे म्हणल्या मगच लागणार की. तर अभिज्ञाला ऊस आणलाय शाळेतनं काल आणि मला ते काय म्हणली तिला विचारा. काय म्हणलीस मला काल तू?
उसाचा रस कर.
कसा करायचा? मी म्हणलं तिला मला माहीत नाही कसा करायचा, येत नाही. तर तिला रेसिपी सांगितली मला ऊसाच्या रसाची. कशी काय काय करायचं धर.
साखर घालायची.
हां.
साखर घालायची.
आणि?
आणि ऊस ठेवायला.
हां.
करायचं.
कशात ठेवायचा ऊस?
मिक्सरमध्ये.
मिक्सरमध्ये ऊस ठेवायचा अक्का काय?
काय नाही, अर्धा.
संपलं का? संपलं सीताफळ आता. आणि हे झाडात सीताफळ आमच्या फोडलेला आहे. दिदीचं सीताफळ आहे, दिदीचं आहे. ही खाऊन टाक की पटकेन ना. पाहिजे नसतंय ते, दिदीचं आहे. तू खाल्लं तुझं. सर्दी कुणाला झाल्या? सर्दी कुणाला झाल्या? आता गोला लागला सीताफळ मागायला. सीताफळ फोडलं होतं, एकच सीताफळ होतं आणि चौघाला एवढ्या वाटण्या आली त्या. तर स्वतःचं सगळं खाऊन बसलाय. आता दिदीचा मागायला लागलाय. थांब. <laughs> प्लेटमध्ये आहे की रे, प्लेटमध्ये <laughs> कुठं आहे? तर त्याला थोडं दिलं आणि आता आम्ही ते संपून टाकलं, तर तुला काहीच मिळणार नाही खायला. भाजायचं तर माझी चपाती करून झाल्यावर. तर आता एवढ्या मी चपात्या करून घेते पटपट.
तर माझं फायनल ठरलं चपाती सँडविच करून खायचं, कारण की चटणी चपाती सारखी खातेच आहे की, मग म्हणलं तर सँडविच करून खायचं. म्हणून कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे, चपाती बंद घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एक नाही चटणी मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून ह्या चपातीमध्ये भरायचं. तर तुम्हाला सगळी प्रोसेस मी दाखवणार आहे, तुम्ही पण करून खावा नक्कीच. तर चला आता आपण ह्या चपातीमध्ये हा मसाला सगळा भरून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते कसं. तर आता ह्यात मी चटणी मीठ आणि तेल थोडं टाकलं आहे. तर आता हे मिक्स करून मी घेते. तर हे सँडविच आता एवढं भारी लागतं का नाही, तर वास तर बघा किती भारी यायला लागला याचा. ह्या नुसतं फ्लेवर चटणीचा, कांद्याचा, टोमॅटोचा फ्लेवर एकसारखा झाला आहे, त्यामुळे वास यायला लागला आहे. आणि तुम्हाला मी दाखवते भरून कसं भरायचं. तर ही चपाती घेतली मी, अर्धी चपाती ही. तर काय करता माहिती आहे का, ह्या चपाती एका बाजूला असं ठेवून घेत आहे मसाला. ह्याला जर तुम्ही सॉस लावला का नाही चपातीला तरी पण छान लागतंय. सॉस किंवा चीज पण टाकलं तरी चालतंय. हे सगळं मी भरून घेतलं आणि हे फक्त इकडून असं करायचं, आत घालायचा मसाला. तर आता हे आपले एक तयार झाले. याच पद्धतीनं या चपातीचं पण करून घ्यायचं. आणि हे किती जरी खाल्लं तरी काय पोट भरत नाही, <laughs> त्यामुळं काय अडचण नाही. आणि जरी नाश्त्याला सकाळी केलं, शिळ्या चपात्या राहिल्या जास्त कधी नाश्ता केलं तरी पण चालतंय. आता एक नाही माझं चपातीमध्ये सँडविच हे चपातीमध्ये मसाला भरून झालेला आहे. तर ते मी तवा पण तापवून घेतला आहे. तव्यात नाही तेल ओतायचं आहे. आता तेल ओतायचं आणि हे भाजून घ्यायचं आहे असं तेलात. एका वेळेला मी तिन्ही पण टाकते, कारण की तिन्ही बसणार आहे ह्याच्यात, त्यामुळं तिन्ही पण टाकते. आणि हे चांगलं आता खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मी बारीक गॅसवर सँडविच ठेवलेला आहे, कारण की तवा भरपूर तापला होता आधीच, त्यामुळं. आणि काय झालं माहिती आहे का, जर हे फुल गॅसवर जर केलं ना तर चपाती शिळी असते, त्यामुळे ती लगेच करपते, म्हणून बारीक गॅसवर ठेवायचं. आणि जर आपल्याला वाटलं की बाबा कडक नाही झालं सँडविच, कुरकुरीत नाही झालं, तर थोडा गॅस फुल करून उलटा पालटा जरा केलं ना 2-3 वेळा, चांगलं कुरकुरीत सँडविच होतंय. आणि जर कधी जर आता कोण पाहुणे आल्यावर काय कार्यक्रम असला, चपात्या भरपूर शिल्लक राहतातच की आपल्याला, आपण म्हणतो काय तुकडं करून खातो किंवा काय तर वेगळं चपाती चटणी खातो. तर ही सँडविच आहे ना कांदा टोमॅटो चिरून पटकीला होणार आहे आणि खाऊ पण वाटते, पोट भरते, दह्याबरोबर सुद्धा छान लागते खायला. तर आता ते भाजले भाजले ते उलटून घ्यायला पाहिजे मला. आणि गोलू आमचा बसलाय, गोलू जेवलाय मगाशी. तू काय खाल्लं सांग सगळ्यांना?
चपाती
आणि
भाजी चपाती,
भाजी चपाती खाल्ली आहे त्यानं. तर तर मग सँडविच मी फुल गॅसवर भाजलं आणि आता ते थोडं भाजलेलं आहे. अजून मला जरा कुरकुरीत करायचं आहे, त्यामुळे मी गॅस बारीक केलेला आहे पुन्हा. आणि गोलूच बघा कसं चाललंय, मध्ये मध्ये उलटून घालायचं तव्यात. जरा पण काय निवांतपणानं करून देत नाही कुठली गोष्ट. तर आता मी जरा खायला घेणार आहे आणि लय दिवसातनं मी सँडविच केले. तर ही चपाती सँडविच मी एवढ्या दिवसात केले की नाही, म्हणजे आता आठवत पण नाही मला मी शेवटचं सँडविच कधी खाल्ले. तर ह्या गोल्यानं काय केलं बघा इथं. दुधात काय टाकले? सगळे शाय फोडले दुधातली. मी तुम्हाला दाखवते कसं कुरकुरीत झालेलं आहे एकदम मस्त. बघा, एकदम आपण ब्रेड सँडविच खातो का नाही, तसंच झालंय सेम. तर आता हे आम्ही खाऊन घेतो.